काय वास बेकार चांगला आला ग.
खमंग म्हणा.
खमंग वास आला ग.
थंडीच्या दिवसात खमंग खमंग वास.
खमंग खमंग वास.
हा.
कसं काय खमंग खमंग काय वाजती ती?
काय नाही, धपाटे चालले ती करा, थालपीठ.
ती काय वाजती या?
धपाटे धपाटे पीठ ज्वारी बाजरीचा पीठ खमंग.
तर मग ती वास कसं काय आला?
आणि थंडीच्या दिवसात धपाटे खायला एक नंबर लागते. आता ना आकाडात, आकाडात म्हणजे कधी सांगा, आकाडा कुठला महिना असतो?
आता
आकाडे हा मराठी महिना झाला, तर इंग्लिश महिना कुठला येईल तुम्ही कमेंट करून सांगा मला. आकाडात बी धपाटे केली जाते ती.
हा काढ कधी आहे मग?
आकाडाला अजून पाच सहा महिना येते ती. तीच की सांगते की मग कुठला महिना आहे ते कमेंट करून सांगा.
होय, एक्स वाय झेड.
हा, चाललंय छान पैकी असं खमंग धपाट्याचं पीठ करायचं.
होय का?
हम्म
काय स्वामिनी आ? तर काय काय घेतलंय बघू आपण. ही चिपटीभर गहू, वाटीभर धन, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, पोहे ठेकभर, बाजरी ताटलीभर आणि ज्वारी ज्वारी तीन बारकी पोती असते ती.
हम्म जिरे, हम्म ज्वारी तीन पोती.
हा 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 हा.
काय नाही घरातच एक वाटी वाटी मग
काय हसाय आलं कारभारणीला गोड ग. हा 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 हा. मला बी तुझ्यासारखं कवळं हसायला लागले आता.
पप्पा कुकर
कुकरू होय काय? कुकुर कसलं असतं ग?
कुरकुर
कुरकुर होय. हो काय नाही, चहाचं संध्याकाळचं चहा यांचं चाललाय. ही काय फिरते इकडं तिकडं? काय नाही, साखर बघायची कुठं आहे. जाऊन ते असून कुरकुर खायसाठी वय.
बरं आत्याला दे.
हा त्यातलं
नाही.
दे.
मला काय माहिती मग अशी ते टुक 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 आणि नंदाजी म्हणते तू माझी आजी आहे बरं का, मला कुरकुर.
लय गोड्या गेल्या.
आईने मिरची आणली हा.
मी आता
गहू करायचा आहे काय? होय आय,
हम्म.
द्या की त्यात होती कडू आहे.
आमची आय तुझी काळीची पांढरीची काळी केस झाली कशामुळे ग?
तव्याचं काळं लावलंय.
तव्याचं लावलं का?
काय बोलती?
तर बाई इच्छा करून दे मग ऐका.
चहा पिऊन जा की.
मग काय सोनार
अगं नीट घ्या इथे, तसं घेऊ नको. नीट घ्या, नीट घे, सरळ घे, सरळ घे, सरळ.
नाही काय.
या संध्याकाळ मागा धपाटे खायला. का हो? काय आणि आणायच्या बाया मिरच्या, अजून कोथिंबीर आणायच्या.
आणि एवढ्याशा मिरच्या पुरते रे का?
की भाजून म्हणलं गार होईल तोपर्यंत.
धर की, धर की हिला.
बाय.
दि घ्या त्याला वाईच.
नका खाऊ
किती वेळ भाजायचं लागा ते गॅस?
दे दे आत्याला.
खमंग होतं भाजायला लागतं बघा.
लागा गॅस चुलीवर भाजत जावा तुम्ही चुलीवर.
आत्या खाया दे तिकडे आजीला.
नका खाऊ दे. भात घालायचा अजून शिजायला स्वामिनीला.
फुटलं की
मग कुठं तर भाजायचं असतं खमंग, लायच करायचं असते.
लाय झाले तयार त्याच्या.
भाजल तशी तू लय बरं का खटपटी बरं का हा?
हा येऊ का?
तशी कारभार लय खटपटी आहे बरं का. काय बी करते काय बी.
बस की.
दादा म्हणतात ती काय करते का नाही.
दे की दे की दे माझ्या.
नाही तिला म्हणलं जेवा येऊ का नको.
टक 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 दे.
दादा काय म्हणत होतं? अं, काय म्हणत होतं?
टक घे.
आजीला मम्मीला विचारेल मग मी जेवाय.
<laughs>
नको खा तू.
सोना तिला येते का आपल्या घरी जेवाय सोरा? होय का सोरा?
माझ्या स्वरा स्वामीने दे की ग.
पाहिजे तिला तो का तो का घ्यायचं ती कशी करते. पाहिजे हो तिला कुरकुर का.
बरं करतो लवकर, चल पटापटा सांग काय करणार आहे.
तिची चप्पल बी संपली या.
मळणार आहे कधी?
झाल्यावर सगळं लगेच होय, आता तरी सात वाजता.
किती वाजले आता? आता सव्वा सहा.
अजून भाजायचं दळायचं, अजून कोथिंबीर आणायचंय. रुपा वहिनीच्यातली कोथिंबीर आणायला लागेल जाऊन.
आपलीच नाही करणार आहे.
आपली कोथिंबीर
भिजावलं या.
कोणाच्यात असं
खाली पाणी सांडू स्वरा दमन.
पण आपल्यात असेल कोथिंबीर आहे ना?
पिवळी झाली समज.
शेंडा शेंडाला असेल की. रुपा वहिनीच्यातनं आणायला लागेल बाय भाजते पटापटा.
तू इथं उभा राहू नको, तू बाहेर उभा उभा आहे, उभा आहे.
घ्या की घ्या की आता घेताय तर मग घ्यायचं आहे पुरीला.
क्वालिटी कशी खायची?
तुमच्याकडेच यायचंय पुरीला.
हम्म, हम्म.
हा पुसाट पुसाट इथे का नाही?
काय काय
हे सांग लवकर कसं कसं मारणार आहे, कसं करणार आहे सांग की पटापटा.
अजून करायचंय.
मळ मळाच्या टायमाला कर हिडी काढ.
नाही या कंड जीव टाकणार आहे आता, काढला असा टाकणार आहे, त्यामुळे तू सांग काय सांगायची पडतीस नाही नाही बंद करायला.
करा बोल.
थांब की सांग, बोल की दोन मिनिटं बोल की आता.
काय पीठ मळायचं, कांदा चिरायचा, लसूण, कोथिंबीर, मिरची, ओवा, जिरी घ्यायची सगळी आणि मळायची पिठात.
लगा तो पाच सेक
जिरी आहे का? होय.
आया
दहा सेकंदाचं दोन मिनिटात सांगितलं वरनं.
कशी काय हा, कुठं आली जिरी?
आणली सोना त्याच्यातनं.
होय.
आणली सोनाच्यातनं काय करायचं आता?
ए आणलेलं सांगायचं
कवा घेतला सोनं?
मगाशी
नाही सांगत असे सोना त्याला तिकडं.
घ्यावं लेकराला माझ्या, घ्या नका व तसं.
अगं माझं पिल्लू अयो.
ठीक आहे मम्मी काय जाशील आमच्या रानात ना? किती आणती?
कधी आणलं ते या?
लय आणती ना?
कधी आणलं कांदा त्याच्यातनं? तवा आणलं ना आता सांगते वेळ आणून दे.
हा मी आणलं ते
चला तर बघा मळणी झाली. आता इथं काय चाललंय यायचं? हात मळणी होय गाय?
हम्म.
हा
ते चाललंय धपाटे करायचं.
नाही नाही बघा किती नाजूक रोटी असते ते मापाचीच करते ती, नाजूक चालली.
हो, करायला
हो का हो, एक बनवली आहे. काय टाकलंय त्यात?
कोथिंबीर वरून
नक्का टेस्ट काढली का नाही?
करायची करायची का तुम्ही करा.
असं मस्तपैकी चाललंय बघा. इकडे दोघी झोपली ते, त्यामुळे थोडासा सायलेंट आवाज आहे का नाही काय?
हा, लय मोठ्याने नाही, तेवढ्यातलं तेवढं. काहीच मिळायचं नाही मग पुरी उठले तर.
आई काय बोला ना, आई काय बोला ना.
पुरी झोपले त्यामुळे.
आई म्हणती माझा माझा आवाज लय मोठा असतो म्हणते आई, त्यामुळे ती बोलत नाही.
बाबा आज बी उपाशी राहणार आहे इथं.
अग आज संध्याकाळ स्पेशल मुक मुक स्वयंपाक चाललाय.
पुरगी झोपली की बाबाला कोण जायचं बोलवाय?
होय आई.
लोखंडी तवा पाहिजे. लोखंडी तव्यातलं भारी बस.
तितकं बाहेर ठेवलं
कुठलं?
चपाती
त्या घरातलं.
वाईट आहे की.
हा
मुरली मुरली किती बाय बघ.
होय.
कोथिंबीर
टाकली का?
नाही त्यात नाही टाकली.
कुठे? कशात? कशात?
सतरा उलटा नाही ठीक काय.
हो.
एक एक तुझ्या आईबापाने दिलेलं उलतान, म्हणजे मामाच्या आईनी आईबापानी, हिच्या आईबापाने दिले एक उलतान.
हम्म. हम्म. ते बारकीनं उलटा ये ना म्हणून परत मोठं घेतलं.
कोथिंबीर नाही टाकली त्याला होय
टाकते वरून.
तुटाला. बघा कसं केलं जातं. कोणा कोणाला आवडते धपाटी, म्हणजे काय ग
धपाटी.
धपाटे कोणा कोणाला आवडतात कमेंटमध्ये सांगा.
मला.
खुसखुशीत लागते.